आणि त्यानंतर आठ जानेवारी दोन हजार सोळाला त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या आल्या आणि त्या आधारे आजपर्यंत राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक आणि माध्यमिक शाळांची संच मान्यता सुरू झाली. आणि त्या संच मान्यतेमध्ये जे शिक्षकांची अतिरिक्त होणारी संख्या आहे ती प्रत्येक जिल्ह्यातून भरमसाठ हजारोंच्या संख्येमध्ये शिक्षक अतिरिक्त व्हायला लागले आणि त्यांच्या समायोजनाचा प्रश्न मोठा आवासून उभा राहिला. अजूनही तो सुटू शकलेला नाही. शासन स्तरावर अनेकदा समायोजन पारदर्शकपणे समुपदेशन करून घेण्याचा प्रयत्न झाला, परंतु अनेक ठिकाणी नागपूर जिल्ह्यामध्ये असे प्रयत्न झाले, पण आपल्यासारखी संघटना जागरूक असल्यामुळे आपण ते प्रयत्न अंमली पडले. पण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अंधाधुंदपणे शिक्षणाधिकाऱ्याला जसं वाटेल, ज्याने जितकी रक्कम जास्त दिली त्याला त्याच्या आवडीची आणि जवळची शाळा देण्यात आली. अनेक जिल्ह्यामध्ये असे प्रकार झाले. हा जो संच मान्यतेचा घोळ आहे हा अजूनही संपलेला नाही. आधीच्या अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा आणि आठ जानेवारी दोन हजार सोळाच्या शासन आदेशानुसार ही संच मान्यता व्हायची. त्याच्यामध्ये प्राथमिक शाळेमध्ये कशा प्रकारची संच मान्यता होईल एक ते पाचच्या शाळेमध्ये किंवा एक ते चारच्या जुन्या शाळेमध्ये, नंतर उच्च प्राथमिक शाळा जी पाच ते सातची होती किंवा सहा ते आठची होती, आणि तिसरा प्रकार होता आपला उच्च माध्यमिक शाळा नववी ते दहावीची शाळा. अशा तीन प्रकारच्या कॅटेगरीमध्ये संच मान्यता व्हायला लागलेली होती आणि त्या संच मान्यतेमध्ये कोणीच समाधानी नव्हतं. ना शिक्षक होता, ना मुख्याध्यापक समाधानी होता, ना उपमुख्याध्यापक होता, ना पर्यवेक्षक. आधी तुम्हाला ज्या विद्यार्थी पटसंख्येवर शिक्षकांची पदं निर्धारित करण्यात येत होती ती पदं तुम्हाला पुढच्या वर्षी जशीची तशीच मिळतील की नाही, कारण तुमच्या अनुदानित शाळेमध्ये प्रत्येक वर्षाला विद्यार्थी संख्या ही कमी होत आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला मंजूर असलेली पदसंख्या टिकवण्यासाठी खूप मोठी मेहनत, विद्यार्थी शोध घेण्याची, प्रवेश घेण्याची खूप मोठी मेहनत तुम्हाला करावी लागत होती. परंतु त्यातही अनेक शाळा अपयशी ठरायला लागल्या आणि शिक्षक अतिरिक्त व्हायला लागले.
जे शिक्षक अतिरिक्त झाले त्यांचं पूर्णपणे समायोजन न झाल्यामुळं ना घर का ना घाट का, इधर भी नहीं उधर भी नहीं, भटकते रहो बीच में, अशा पद्धतीने त्यांना जीवन जगण्याचा वेळ आलेला होता. अशातल्या या परिस्थितीमध्ये शासनाने संच मान्यतेच्या त्रुट्या दुरुस्त करण्यासाठी एक आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आणि त्या समितीने संच मान्यतेमध्ये काय सुधारणा करायला पाहिजे, नवीन संच मान्यता कशी असायला पाहिजे यावर एक अहवाल शासनाला सादर केला आणि त्या अहवालाच्या आधारे शासनाने पंधरा जूनचा आदेश, पंधरा मार्चचा आदेश निर्गमित केला. हा पंधरा मार्चचा आदेश जो निर्गमित केलेला आहे याच्यामध्ये आधीच्या आदेशापेक्षा थोडस त्याचं जे सेटअप आहे ते वेगळं आहे. ते वेगळं असं आहे की त्यांनी या ठिकाणी प्राथमिकचा जो शाळेचा प्रकार आहे तो अगदी स्वतंत्रपणे वेगळा त्याची मांडणी केली आणि संच मान्यता, शिक्षक कर्मचारी पदांची निर्मिती, देय पद कसे ठरवावे त्याची मांडणी वेगळी केली आणि माध्यमिक शाळा यातील संच मान्यता कशी असेल त्याची मांडणी वेगळी केली. फक्त माध्यमिक शाळेची व्याख्या करताना त्यांनी एक ऑब्लिक पाच ते दहा अशी माध्यमिक शाळेची व्याख्या केली आहे. अशा प्रकारची माध्यमिक शाळा आपल्या राज्यामध्ये नाही. आपल्या राज्यामध्ये माध्यमिक शाळा पाच ते दहा, पाच ते बारा, आठ ते दहा, आठ ते बारा अशा प्रकारच्या. होऊ शकते ते प्रिंट मिस्टेक असेल किंवा काही असेल, कारण पहिला वर्ग म्हटलं तर तो प्राथमिकलाच जातो, माध्यमिकला जात नाही. तर माध्यमिकच्या हेडिंग मध्ये एक ऑब्लिक पाच असं आलेलं आहे, कदाचित ते प्रिंट मिस्टेक असू शकते. तर या ठिकाणी जी माध्यमिकची संच मान्यता आहे त्याच्यामध्ये त्यांनी जे गट केलेले आहे पहिली ते पाचवी. आता आपली जी माध्यमिक शाळा आहे असं गृहीत धरू आपण की पाचवी ते दहावीची माध्यमिक शाळा आहे. मग या संच मान्यतेमध्ये या जी आर मध्ये जो गट केला आहे त्यांनी पहिली ते पाचवी, तर आपल्या शाळेतील फक्त पाचवा वर्ग त्याच्यामध्ये समाविष्ट होईल, फक्त पाचवा वर्ग. आता याच्यामध्ये त्यांनी पाचवा वर्ग याची संच मान्यता करत असताना विद्यार्थी संख्येचा गट आणि देय शिक्षकांची संख्या आणि देय मजूर मंजूर शिक्षकांची संख्या आणि मंजूर असलेल्या पदांना संरक्षण देण्यासाठी आवश्यक असलेली किमान विद्यार्थी संख्या असं त्यांनी वेगवेगळे भाग केले. आता या ठिकाणी आपल्याला एवढं पाहायचं आहे की आपल्याला विद्यार्थी संख्या किती असेल आणि किती शिक्षक देय असतील ते आपल्याला बघायचं नाही. आपल्याला आपल्या शाळेत मंजूर असलेले जे पद आहेत ते टिकवण्यासाठी आपल्याला किती विद्यार्थी संख्येची गरज आहे.
की या जी आर मध्ये विद्यार्थी संख्येनुसार किती शिक्षक पद मंजूर होतील, त्यासाठी किती विद्यार्थी संख्या आवश्यक आहे ते बघण्यापेक्षा आपल्या शाळेला त्या गटामध्ये किती शिक्षक पद मंजूर आहे ते टिकवण्यासाठी किती विद्यार्थी संख्येची गरज आहे ते बघणं महत्वाचं आहे. आणि ती विद्यार्थी संख्या टिकवण्यासाठी तुम्हाला नवीन सत्रामध्ये प्रयत्न करायचे. जसं इथं पाचवीच्या गटामध्ये वीस ते तीस विद्यार्थी संख्येचा गट एक शिक्षकाचं पद देय आहे आणि ते एक शिक्षकाचं पद टिकवण्यासाठी वीस ही विद्यार्थी संख्या आवश्यक आहे. म्हणजे वीस विद्यार्थी संख्या असेल तर तुमच्याकडे जे एक शिक्षकाचं पद मंजूर आहे ते टिकेल आणि वीसच्या खाली आली तर ते शिक्षकाचं पद टिकणार नाही. एकतीस ते साठ दोन शिक्षकाचे पद देय आहे. शेहेचाळीस विद्यार्थी संख्येवर दोन शिक्षक तुम्हाला मंजूर होतील. तुम्हाला मंजूर होतील हे नाही बघायचं आहे, तुमचे मंजूर असलेले दोन किती संख्येवर टिकतील ते पाहायचं आहे. तर ती संख्या आहे एकतीस. तुमचे पाचवीचे विद्यार्थी एकतीस राहिलेच पाहिजे, तेव्हा तुमचे दोन मंजूर असलेले पाचवीचे शिक्षक टिकतील, तीन मंजूर असलेले एकसष्ट वर टिकतील. तर ज्यांच्या शाळेत पाचवीला तीन शिक्षक मंजूर आहेत त्यांची विद्यार्थी संख्या एकसष्टच्या खाली यायला नको. तर अशा पद्धतीने त्यांनी त्याची मांडणी केलेली आहे. म्हणजे तुमच्यावर विद्यार्थी संख्या टिकवण्याचं बंधन टाकलेलं आहे. त्यांनी बायफर्केशन हा एक नवीन प्रकार केलेला आहे. पहिला प्रकार कोणता केलाय? कोणताही कोणतीही एक इयत्ता असलेली शाळा. इयत्तेचा गट कोणता आहे? सातवी ते आठवी. आणि त्याच्यात उपगट कोणता केलाय? कोणतीही एक इयत्ता असलेली शाळा. आता आपल्या शाळेत एकच इयत्ता थोडी, आपल्या शाळेत तर तिन्ही इयत्ता आहेत. तर हा जो हे जे टायटल आहे कोणतीही एक इयत्ता असलेली शाळा, हे कोणाला लागू पडेल? हे नवीन शाळेला लागू पडेल. की ज्या शाळेची ओपनिंग होत आहे, सहावी पासून ओपनिंग होत आहे, मग त्याच्या त्या शाळेमध्ये पहिल्या वर्षी फक्त सहावाच वर्ग राहील, मग त्याची जर संच मान्यता करायची असेल तर कोणतीही एक इयत्ता हा नियम लागेल. मग त्याच्यासाठी त्यांनी विद्यार्थी संख्येची अट दिलेली आहे, वीस ते पस्तीस विद्यार्थी असेल तर एक शिक्षक देय आहे.
आणि ते टिकवण्यासाठी वीस विद्यार्थी संख्या आवश्यक. छत्तीस ते सत्तर विद्यार्थी संख्या असेल तर दोन शिक्षक देय आहे, ते टिकवण्यासाठी छत्तीस विद्यार्थी आवश्यक. तर हे एक इयत्ता असल्यासाठी आहे. दुसरा गट केला त्यांनी कोणत्याही दोन इयत्ता असलेल्या शाळा, कोणत्याही दोन, तर हे दोन्ही गट तुम्हाला आम्हाला लागू नाही. मग याच्यावर आपण जास्त विचार करण्याची गरज नाही. आपण तिसऱ्या याच्यावर जाऊ. तिन्ही इयत्ता असलेली शाळा, तुमच्या सगळ्यांच्या शाळेमध्ये तिन्ही इयत्ता आहे, म्हणजे सहावी आहे, सातवी आहे आणि आठवी आहे. इथे आपण जास्त लक्ष देण्याची गरज आहे. तर त्यांनी इथे अट दिलेली आहे साठ ते एकशे पाच विद्यार्थी संख्या, साठ ते एकशे पाच, शिक्षक संख्या तीन, आणि ही तीन शिक्षक संख्या टिकवण्यासाठी किमान साठ विद्यार्थी आवश्यक आहे. आता आपण जुन्या नियमाकडे, काय होता जुना नियम? जुना नियम होता तिन्ही वर्ग मिळून तिन्ही वर्ग मिळून छत्तीस पेक्षा अधिक विद्यार्थी, सहावी, सातवी, आठवी, तिन्ही मिळून छत्तीस पेक्षा जास्त विद्यार्थी, तेव्हा तुम्हाला तीन शिक्षक देय मंजूर होते. आता मंजूर आहे. पण आता नवीन या आदेशामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की विद्यार्थी संख्या
साठ ते एकशे पाच.
साठ ते एकशे पाच तेव्हा तुम्हाला तीन शिक्षक मंजूर होतील. आता ते तीन शिक्षक तुम्हाला टिकवायचे आहेत. तुमच्या शाळेत साठ पाहिजे म्हणजे पाहिजे, एकोणसाठ, आणि एकोणसाठ जर झाले तर मग हे तीन शिक्षक राहतील का नाही. मग ते किती होतील? दोन होतील की एक होईल? याच्यात काही उल्लेख केलेला नाही. मग आपल्याला त्याच्या आधीच्या गटावर जावं लागेल, जिथे दोन शिक्षक मंजूर आहे त्या गटावर जावं लागेल. मग दोन शिक्षक मंजूर असलेल्या गटामध्ये किमान चाळीस विद्यार्थी, म्हणजे एकोणसाठ पासून चाळीस पर्यंत आले तर मग तुम्हाला दोन वर यावं लागेल. आणि मग चाळीसच्या खाली आले, एकोणचाळीस झाले तर मग तुम्हाला या गटात जावं लागेल. कोणती एक इयत्ता असलेला एक शिक्षक किमान वीस विद्यार्थी. तर हे किमान विद्यार्थी संख्या जी बंधनकारक तुम्हाला करण्यात आलेली आहे ही तुमच्यासाठी घातक आहे.
खूप चांगली ठेचली आहे. कसा आहे, नववी ते दहावीच्या गटामध्ये त्यांनी दोन भाग केले. पहिला भाग, शाळेत कोणतीही एक इयत्ता असल्यास, चांगलं आहे का आपल्याला? या दोन कोणतीही एक इयत्ता असल्यास नाही, आमच्याकडे तर दोन्ही येत नाही. हे नवीन शाळेत, नवीन सुरू होणाऱ्या शाळेत. आपण दुसऱ्या भागात जाऊ. दोन्ही इयत्ता असलेल्या, माझ्याकडे नववी आहे आणि दहावी. यार काय म्हणतो, दोन्ही इयत्ता व प्रत्येक इयत्तेत किमान वीस विद्यार्थी असल्यास, अंडरलाईन करा, दोन्ही इयत्ता आहेत तुमच्या शाळेत, नववी आणि दहावी, आणि दोन्ही इयत्तेत प्रत्येकी वीस विद्यार्थी असल्यास, म्हणजे नववीतही वीस पाहिजे आणि दहावीतही वीसच पाहिजे, एकोणीस नाही चालणार.
वीस
तर मग तुमची संच मान्यता कशी होईल? नववी दहावीची बघा, चाळीस ते शंभर विद्यार्थ्यापर्यंत तीन शिक्षक,
तीन सेक्शन.
आणि ते टिकवण्यासाठी चाळीस विद्यार्थी किमान पाहिजे. आता जुना नियम बघूया, माध्यमिक शाळेचा नववी दहावीचा अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या शासनादेशामध्ये नमूद होतं की नववी व दहावी मध्ये दोन्ही वर्ग मिळून चाळीस पेक्षा अधिक विद्यार्थी असल्यास तीन शिक्षक. मग त्याच्यात दुरुस्ती झाली आठ जानेवारी दोन हजार सोळा की नववी व दहावीच्या प्रत्येक वर्गात किमान एक विद्यार्थी असल्यास तीन शिक्षक. बरोबर, प्रत्येकी एक विद्यार्थी जरी असेल, नववीत एक शिकून राहिला, दहावीत एक शिकून राहिला, तीन शिक्षक. गणित विज्ञान एक, भाषा एक, सामाजिक शास्त्र एक. आता काय म्हणतो, इथेही वीस पाहिजे तिथेही वीस,
तिथे
म्हणजे तुमचे जे आता मंजूर तीन आहेत,
हो.
चाळीस आहे का? एकोणचाळीस नाही, इथे वीस नाही, इथे वीस, इथे एकोणीस नाही, इथे एकवीस नाही, कमीत कमी वीस, तर तुमचे तीन शिक्षक टिकून राहतील.
प्रशंसा करतो. हा ऍक्टिव्हनेस तुम्ही दाखवा आणि याच विषयावर एक आंदोलन जुलैच्या पहिल्या आठवड्यात होऊन जाऊ द्या. त्याचा संदेश पूर्ण महाराष्ट्रात जाऊ द्या. आपण मांडलेले मुद्दे जर दमदार असतील आणि असणारच, त्याची दखल शासन घेईल याची मला खात्री आहे. आज या विषयाच्या अनुषंगाने.